नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण पेपरला आलेले प्रश्न पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण I B P S आणि टी सी एसला जेवढे काही क्वेश्चन्स परीक्षेला विचारले जातात तेच क्वेश्चन या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण जेवढे काही क्वेश्चन पाहणार आहोत ते सर्व ट्रिकनुसार आणि शॉर्ट मेथडने या ठिकाणी आपण शिकणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि मित्रांनो सबस्क्राईब केल्यानंतर ऑलवरती क्लिक करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस केल्यावरती ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. तर बघा, आजच्या या सेशनचा पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. बघा प्रश्न काय दिलेला आहे, पुढील पदावलींना सरळ रूप द्या. प्रश्न आहे नऊ अधिक नऊ गुणिले नऊ वजा नऊ भागिले नऊ बरोबर किती. आता बघा अशा टाईपचा प्रश्न, आता ही पदावली आहे, आहे की नाही, म्हणजे आपण याला सरलीकरण म्हणू शकतो, आहे की नाही. मग अशा टाईपच्या प्रश्नाला कधीही आपण काय करायचं आहे, बॉडमासच्या रूलने सोडवायचं आहे, बॉडमास. ओके, आता हे काय आहे तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल कंचे भागू बेव, कंचे भागू बेव ही पद्धत माहिती असेल. ओके, क म्हणजे कंस, चे म्हणजे चे गुणाकार किंवा आपण या ठिकाणी लिहू शकतो, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बी म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. इंग्रजीत बघा, बी म्हणजे ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ, डी म्हणजे डिवाइड, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन, एस म्हणजे सबस्ट्रॅक्शन. ओके, आता याच पद्धतीने पदावलींना सोडवायचं आहे. ॲक्युरेट उत्तर आपल्याला याशिवाय मिळणार नाही. ठीक आहे, सुरुवातीला ही दिलेली पदावली लिहून घेऊ. ओके, काय आहे, नऊ अधिक नऊ गुणिले नऊ, त्याच्यानंतर वजा नऊ भागिले नऊ आहे. ठीक आहे, बघा आता याला सोडवायचं. सुरुवातीला सुरुवातीला काय मित्रांनो, ब्रॅकेट आहे का या पदावलीत, नाही. त्याच्यानंतर ऑफ किंवा चाचीची आहे का, नाही. तर या ठिकाणी हे दोन कॅन्सल झाले. डी म्हणजे डिवाइड, भागाकार आहे बघा या ठिकाणी. भागाकार करायचं म्हणजे आधीचे अंक जशाला तसे लिहावं लागेल, नऊ अधिक नऊ गुणिले नऊ वजा जशाला तसे. बघा भागाकार करायचा, नऊ एक नऊ म्हणजे इथे किती इथे किती आलं मित्रांनो, एक आलं. ठीक आहे, आता पुढे बघा, आता काय करायचं आहे, डिवाइड तर केला आपण, भागाकार केला, त्याच्यानंतर आहे मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार. मग आता बघा गुणाकार करायचं म्हणजे बाकीचे पद जशाला तसे, नऊ अधिक, बघा या ठिकाणी गुणाकार आहे. ठीक आहे, नऊ गुणिले नऊ केलं तर नऊ नऊ एक्क्याऐंशी वजा एक जशाला तसे. ठीक आहे, पुढे बघा मल्टिप्लिकेशन झालं, ॲडिशन, आता करायची बेरीज. मग सरळ बघा या एक्क्याऐंशी आणि नऊ याची जर बेरीज केली तर किती येईल, नव्वद येतील. त्याच्यानंतर हे वजा जशाला तसे एक राहतील. आता करायची वजाबाकी, एकच क्रिया राहिली, मग किती येईल मित्रांनो? एकोणनव्वद येईल. किती येईल? एकोणनव्वद. मग या पदावलीचा उत्तर आहे एकोणनव्वद. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग काय दिलेला आहे बघा. बघा प्रश्न काय आहे, दोन संख्या सहा एक्स व आठ एक्स असून त्यांची मसावी चौदा व लसावी एकशे अडुसष्ट आहे, तर एक्सची किंमत किती? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग सोडवायचं कशा पद्धतीने बघा, शॉर्ट मेथड या ठिकाणी अप्लाय करायची आहे. सुरुवातीला बघा दोन संख्या आहे सहा एक्स आणि आठ एक्स यांचा करायचा डायरेक्ट गुणाकार. लिहून घेऊ, सहा एक्स गुणिले आठ एक्स. ओके, बरोबर मसावी किती आहे मित्रांनो? चौदा आहे, चौदा लिहून घेतलंय. ठीक आहे, त्याच्यानंतर लसावी आहे एकशे अडुसष्ट. मग लसावी आणि मसावीचा केला आपण या ठिकाणी गुणाकार. ओके, आता बघा यांचा करा डायरेक्ट गुणाकार, साईन आठ अठ्ठेचाळ एक्स गुणिले एक्स म्हणजेच एक्सचा वर्ग झाला. ओके, बघा सोडवलं कशा पद्धतीने, सहा आणि आठचा गुणाकार केला, त्याच्यानंतर एक्स आणि एक्सचा गुणाकार केला, एक्स आणि एक्सचा गुणाकार केला तर एक्सचा वर्ग झाला, सहा आणि आठचा गुणाकार केला तर अठ्ठेचाळीस झालं. ठीक आहे, आता बघा हे चौदा आणि गुणिले एकशे अडुसष्ट आपण जशाला तसे लिहून घेतो. ठीक आहे, कारण आपल्याला भागाकारच करायचा आहे. ठीक आहे, आता बघा पुढे एक्स वर्ग जशाला तसे चौदा गुणिले एकशे अडुसष्ट लिहिलं, छेदामध्ये किती आलं मित्रांनो? अठ्ठेचाळीस आलं. ठीक आहे, आता बघा भागाकार करूया, आठने भाग जातो या दोन्ही संख्येला. बघा आठ एक आठ, आठ सक अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर आठ दोन्ही सोळा, ओके, आणि आठ एक आठ. ठीक आहे, पुन्हा बघा तीनने भाग जातो, तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, त्याच्यानंतर या दोन्ही चौदाला भाग जातो. बघा बे एक बे, बे साते चौदा, उरलं काय सात गुणिले सात. ओके, मग बघा या ठिकाणी एक्स वर्ग जशाला तसे आहे, सात गुणिले सात केलं तर साती साती एकोणपन्नास मिळालं. ठीक आहे, मग आपल्याला यक्षची किंमत काढायची आहे, आहे एक्स वर्ग. मग यक्षची किंमत काढत असताना काय करायचं मित्रांनो, हा वर्ग आपल्याला कॅन्सल करायचा आहे. ठीक आहे, काय करायचं आहे, वर्ग कॅन्सल करायचा आहे. मग या दोन्ही बाजूचा घ्यायचा वर्गमूळ, म्हणजे काय होईल, वर्गमुळात एक्सचा वर्ग बरोबर वर्गमुळात एकोणपन्नास. वर्ग कॅन्सल करत असताना दोन्ही बाजूचा वर्गमूळ घ्यायचा. मग आता बघा हे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिला काय फक्त एक्स. एकोणपन्नासचा वर्गमूळ सात येतो, एक्सची किंमत किती आली सात. ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर झालं? जर या ठिकाणी अशा पद्धतीच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस केली तर डायरेक्ट आन्सर आपल्याला देता येतो मित्रांनो. ते कशा पद्धतीने बघा, सरळ काय करायचं होतं या ठिकाणी लसावी आणि मसावीची गुणाकार करायचा होता. बघा प्रॅक्टिस जर राहिली या ठिकाणी ट्रिक्सने कशा पद्धतीने सोडवलं असतं बघा.
या ठिकाणी किती आहे लसावी, सॉरी मसावी आहे चौदा, लसावी आहे एकशे अडुसष्ट. यांचा करायचा होता गुणाकार, छेदामध्ये हे जशाला तसे अंक लिहायचे होते, सहा गुणिले आठ. ठीक आहे, आता करा भागाकार. बघा आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, पुन्हा भाग दिला आठ एक आठ. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी तीनने भाग जातो, तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, पुन्हा भाग द्या बे एक बे, बे साते चौदा, आले किती साती साती एकोणपन्नास. मग या एकोणपन्नासचा डायरेक्ट घ्यायचा वर्गमूळ किती होतो सात, आलं उत्तर. ठीक आहे, किती सोपं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस केले तर आपल्याला अशा पद्धतीचे ट्रिक वापरता येते मित्रांनो. ठीक आहे, जर अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज शिकायचे असेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहायचं नाही, कारण आपण दररोज अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपल्या चॅनलवरती घेत आहोत मित्रांनो. तुम्ही केलेला सबस्क्राईब मी वाया जाणू जाऊ देणार नाही, कारण दररोज तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे क्वेश्चन आहे तेच या ठिकाणी शिकवत आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा प्रश्न काय आहे, पाच विषयाची सरासरी गुण पन्नास आहे, त्यापैकी पहिल्या चार विषयाची सरासरी गुण चाळीस आहे, तर पाचव्या विषयाची सरासरी गुण किती? पाचव्या विषयात किती गुण मिळाले ते काढायचं आहे. बघा या प्रश्नाला सोडवायचं कशा पद्धतीने. विषय किती आहे पाच लिहून घेतलंय, सरासरी गुण पन्नास आहे म्हणजे या पाचचा गुणाकार डायरेक्ट करायचा पन्नास सोबत. ओके, आता यांचा करा गुणाकार, हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, पाचचा गुणाकार पाच सोबत केला, पाचा पाचा पंचवीस, किती गुण मिळाले पाच विषयाचे एकूण दोनशे पन्नास गुण. त्याच्यानंतर त्यापैकी पहिल्या चार विषयाची सरासरी, या पाचपैकी चार विषयाची सरासरी गुण चाळीस आहे, मग या चारचा गुणाकार चाळीस सोबत करायचं, किती येईल, हा शून्य कॅन्सल करी या ठिकाणी लिहिलं, चारचा गुणाकार चार सोबत केलं, चार चौका सोळा, किती आलं एकशे साठ गुण. ओके, आता आपल्याला विचारलेलं आहे पाचव्या विषयाची, म्हणजे बघा या ठिकाणी पाच विषयातून जर चार विषयाची वजाबाकी केली तर आपल्याला पाचव्या विषयातील गुण मिळतील. मग सरळ करा वजाबाकी, शून्य वजा शून्य शून्य, पाच वजा सहा होणार नाही, इथून एक घ्या, झाले पंधरा, पंधरा वजा सहा गेले तर किती शिल्लक राहतील नऊ, एक या ठिकाणी बघा दिलेला एक परत घेतला म्हणजे दोन झाले, दोन वजा दोन शून्य, नव्वद गुण मिळाले. ओके, मग हे नव्वद गुण पाचव्या विषयातील पाचव्या विषयात मिळालेले गुण आहे. ठीक आहे, पाचव्या विषयातील गुण आहे. ठीक आहे, पाचव्या विषयातील गुण किती आहे मित्रांनो नव्वद. ओके, किती आहे पाचव्या विषयातील गुण नव्वद आहे. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर. क्लिअर झालं आता? ओके, अशा पद्धतीने या प्रश्नाला सोडवायचा होता. चला पुढचा प्रश्न बघूया मग आता. बघा प्रश्न काय आहे, घड्याळात दोन वाजले असताना आरशात पाहिले पाहिले असता किती वाजल्यासारखे दिसतील, किती वाजल्यासारखे दिसतील. तर बघा काय करायचं मित्रांनो, घड्याळात दोन वाजले असता, ओके, मग काय करायचं या ठिकाणी, ठीक आहे, बघा, ठीक आहे, बघा आता या ठिकाणी दिवसाचे एकूण तास किती ते माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, दिवसाचे एकूण तास, दिवसाचे एकूण तास किती आहे मित्रांनो? बारा तास. ओके, मग या बारातून डायरेक्ट दोन वजा करायचे, किती येतील? दहा. मग किती वाजल्यासारखे दिसतील? दहा वाजल्यासारखे दिसतील. आरशात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसतील? तर दहा वाजल्यासारखे दिसतील. ऑप्शन ए मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. क्लिअर झालं? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि मित्रांनो बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि प्रेस केल्याच्यानंतर ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील आणि दररोज आपल्या या चॅनलवरती अंकगणित प्लस बुद्धिमत्ता ट्रिक्सनुसार शिकायला मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघायचा. मग काय दिलेला आहे बघा मित्रांनो, वीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी. एका वर्गातील तीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी पंधरा वर्ष आहे. जर शिक्षकाचे वय विद्यार्थ्याच्या वयात मिळवले तर सरासरी सोळा वर्ष होते, तर शिक्षकाचे वय किती? बघा मित्रांनो, शिक्षकाचे वय काढायचं आहे तर या ठिकाणी सोडवायचं कशा पद्धतीने या प्रश्नाला बघा. तीस विद्यार्थी, एकूण किती आहे? तीस विद्यार्थी लिहून घेतलंय, त्यांचा सरासरी वय पंधरा आहे, म्हणजे या तीसचा गुणाकार डायरेक्ट पंधरा वर्षासोबत करायचा होता. मग आता बघा गुणाकार करायचा असताना हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहायचं. पंधराचा गुणाकार तीन सोबत केला तर पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नास वर्ष वय मिळालं. तर त्याच्यानंतर बघा शिक्षकाचे वय मिळवले. ठीक आहे, शिक्षकाचे वय विद्यार्थ्याच्या वयात मिळवले असता सरासरी सोळा वर्ष मिळते. ओके, मग आता बघा सुरुवातीला तीस विद्यार्थी होते, मग शिक्षक त्यामध्ये ॲड झाल्याने एकूण किती झाले? एकतीस. म्हणजे या तीसमध्ये शिक्षक ॲड झाला म्हणजे एक प्लस केले आपण, एकतीस झाले. मग सरासरी किती झाली? सोळा वर्ष झाली. मग या ठिकाणी एकतीसचा गुणाकार सोळा सोबत करायचा. मग यांचा गुणाकार केल्याने मित्रांनो किती मिळतो? चारशे शहाण्णव वर्ष येते. ठीक आहे, यांचा गुणाकार करा, चारशे शहाण्णव मिळतील. बघा आपण गुणाकार करूनच घेऊ ना. ठीक आहे, बघा सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, त्याच्यानंतर एक एक एक, तीन एक तीन, यांची करणार बेरीज सहाशे सहा, आठ आणि एक नऊ, तीन आणि एक चार, चारशे शहाण्णव मिळालं. आता आपल्याला विचारलं शिक्षकाचे वय. मग बघा शिक्षकाचे वय कसे काढणार? शिक्षकाचे वय विचारले, मग शिक्षकाचे वय बरोबर या चारशे पन्नासमधून चारशे शहाण्णव वजा करणार. ओके, नाहीतर चारशे शहाण्णवमधून चारशे पन्नास वजा करा. चारशे शहाण्णव वजा चारशे पन्नास किती येतील बघा, सहाशे सहा नऊ वजा पाच केले तर किती, चार शिल्लक राहतील, म्हणजे छेचाळीस वर्ष या ठिकाणी शिक्षकाचं वय मिळतील मित्रांनो. ऑप्शन सी मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने या प्रश्नाला सोडवायचा होता. चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा प्रश्न काय दिलेला आहे, दसादशे दहा टक्के दराने तीस हजार रुपयाचे पाच वर्षात सरळ व्याज किती रुपये असणार आहे. ठीक आहे, आता बघा सरळ व्याजावरचा हा प्रश्न आहे, बेसिक लेवलचा क्वेश्चन आहे. मग काय करायचं, आपल्याला काढायचं आहे सरळ व्याज, म्हणजे व्याज काढायचं आहे. ठीक आहे, मग सरळ या ठिकाणी आपण व्याज लिहून घेऊ. सरळ व्याज काढायचं आहे, व्याज लिहून घेतलंय. मग सरळ व्याज काढत असताना मुद्दलचा म्हणजे आपण काय घेत असतो, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ, वर्ष घेतो आहे की नाही. मग मुद्दल किती आहे, तीस हजार रुपये, तीस हजार रुपये लिहून घेतले. ठीक आहे, गुणाकारामध्ये दर किती आहे, दहा टक्के, दहा लिहिले. त्याच्यानंतर मुदत आहे पाच वर्षाची, पाच लिहिले. ओके, व्याज काढायचं आहे मित्रांनो, म्हणजे छेदामध्ये घ्यायचे शंभर. ठीक आहे, आता करा भागाकार. बघा हा शून्य, हा शून्य कॅन्सल, हा शून्य, हा शून्य कॅन्सल, राहिला किती, तीन हजार गुणिले पाच, याचा करा गुणाकार. मग बघा तीन हजारवरचे तीन शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहून घेतले, पाचचा गुणाकार तीन सोबत केलं, पाच त्रिक पंधरा, पंधरा हजार रुपये हे मिळालं आपल्याला सरळ व्याज. काय मिळाले, सरळ व्याज मिळालेलं आहे पंधरा हजार रुपये. ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर या ठिकाणी दिलेला आहे. क्लिअर झालं. रास जर काढायची म्हटल्यावर मित्रांनो, तर रास काढत असताना व्याज प्लस मुद्दल, व्याज प्लस काय घ्यायची, मुद्दल रक्कम घ्यायची, म्हणजे आपल्याला काय मिळतील, रास मिळून जातील. व्याज किती आहे, पंधरा हजार. ओके, आणि मुद्दल रक्कम किती आहे, तीस हजार. यांची करणार बेरीज, रास मिळून जाते शून्य शून्य पाचशे पाच तीन आणि एक चार, पंचेचाळीस हजार रुपये ही काय आहे रास. ओके, आपल्याला विचारलं व्याज, म्हणून आपण या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर देणार पंधरा हजार रुपये. क्लिअर झालं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढायचा होता मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा प्रश्न काय आहे, दहा हजार रुपये दसादशे आठ टक्के दराने तीन वर्षाचे सरळ व्याज किती. सेम प्रश्न आहे, सरळ व्याजावरचाच हा प्रश्न आहे मित्रांनो. मग सुरुवातीला विचारलं काय सरळ व्याज, मग या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे व्याज ओके, व्याज बरोबर मुद्दल रक्कम किती आहे? दहा हजार रुपये, दहा हजार लिहून घेतले. गुणाकारामध्ये दर आहे आठ, आठ लिहिलंय. गुणाकारामध्ये मुदत आहे तीन वर्षाची, तीन लिहिलं. मग याच्या छेदामध्ये घ्यायचे शंभर. आता करायचा भागाकार बघा, हा शून्य, हा शून्य कॅन्सल, हा शून्य, हा शून्य कॅन्सल. राहिले किती मित्रांनो? या ठिकाणी शंभर राहिले. गुणाकारामध्ये यांचा करा गुणाकार, आठचा गुणाकार तीन सोबत केला, आठ त्रिक चोवीस. ओके, आता बघा या शून्यावर शंभरवरचे दोन शून्य कॅन्सल करून खाली लिहून घ्यायचं. चोवीसचा गुणाकार एक सोबत केला तर चोवीसच येणार, म्हणजे दोन हजार चारशे रुपये हे काय मिळाले? व्याज. ओके, काय मिळालेले? सरळ व्याज. मग आपल्याला रास जर काढायची असेल, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी. परंतु आपल्याला जर रास विचारले तर रास पण काढता आलं पाहिजे. रास म्हणजे काय? तर व्याज अधिक मुद्दल, व्याज अधिक मुद्दल आहे की नाही? मग व्याज किती काढलं आपण? चोवीसशे रुपये, दोन हजार चारशे रुपये अधिक मुद्दल किती आहे? दहा हजार रुपये. म्हणजेच यांची बेरीज केल्यावर किती येईल? बारा हजार चारशे रुपये. बारा हजार चारशे रुपये काय मिळाली? रास मिळाली. ठीक आहे, रास जर विचारलं तर बारा हजार चारशे, व्याज विचारलं म्हणून दोन हजार चारशे ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. क्लिअर झालं? चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेलं आहे, P Q R S T आणि यू हे सहा मुले वर्तुळाकार टेबलाच्या भोवती एकूण किती प्रकारे बसू शकतील? ठीक आहे, बघा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, प्रत्येक परीक्षेला विचारला जाणारा हा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, मग आता बघा याच्यामध्ये एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, काय तर एकूण किती मुले आहे? सहा. ओके, सहा मुले आहे तर पहिल्या पहिल्या क्रमांकाचा जो काही व्यक्ती आहे किंवा मुलगा आहे ते कुठेही बसू शकतो. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी समजा हा पी पहिल्या क्रमांकाचा आहे म्हणजे हा कुठेही बसू शकतो. ओके, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मग सहा नंबर पहिल्या नंबरचा हा कुठेही बसू बसू शकतो. मग आपल्याला पाचच मुले घ्यायची, सहा आहे त्यामध्ये त्या त्यापैकी एक कमी घ्यायचा, म्हणजे पहिल्या नंबरचा मुलगा किंवा व्यक्ती कमी घ्यायचा. मग या ठिकाणी किती झाले? पाच मुले राहिले. ओके, पाच मुले राहिले. मग आता बघा या पाच मुलेचा काय करायचं आहे, सरळ फॅक्टरायझेशन करायचं, म्हणजे पाच फॅक्टोरियल. समजले? आता पाच फॅक्टोरियल म्हणजे याला कशा पद्धतीने सोडायचं बघा. पाच फॅक्टोरियल आहे तर सरळ या पाचचा गुणाकार सॉरी पाच पासून उत्तर द्या क्रमांक लिहायचं. बघा पाच गुणिले चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, फॅक्टोरियलचा अर्थच आहे. ठीक आहे, उत्तर त्या क्रमाने लिहा. मग आता यांचा करणार गुणाकार. सरळ बघा पाचचा गुणाकार चार सोबत केलं, पाच चुक वीस आले गुणाकारामध्ये, तीनचा गुणाकार दोन सोबत केलं, तीन दोन्ही सहा. ठीक आहे, आता बघा वीस वरच्या शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, सहा गुणिले दोन केलं तर साईन दोन्ही बारा, एकशे वीस आलंय. ठीक आहे, किती प्रकारे बसू शकतात तर एकशे वीस प्रकारे बसू शकतात. ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आला तर सेम मेथड वापरायची आहे. एकूण दिलेल्या व्यक्तीपैकी एक व्यक्ती कमी घ्यायचं आणि त्यांचा फॅक्टोरियल करायचा. ठीक आहे, क्लिअर झालं. अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपण या ठिकाणी दररोज पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे आणि बेल आयकॉनला मित्रांनो प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे. ऑलवरती क्लिक केल्याने येणाऱ्या अपकमिंग क्लासेसची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये एवढंच. भेटूया समोरच्या सेशनमध्ये.